पोस्टाच्या पार्सलद्वारे मागितलेल्या 3 तलवारी आणि 2 खंजीर जप्त. बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 2 तरुण पोलिसांच्या ताब्यात. बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बदनापूर शहरामध्ये गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पोस्टाच्या पार्सलद्वारे मागितलेल्या 3 तलवारी व 2 खंजीर केल्या जप्त. पोलीस ठाणे बदनापूरची कारवाई. आज दिनांक 13 बुधवार रोजी 8 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 रोजी स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्यातील आरोपी अबुजर सय्यद जबीर वय 19 वर्षे राहणार बदनापूर, आवेश शबाब कुरेशी वय 19 वर्षे राहणार बाजार गल्ली बदनापूर यांच्याकडून 3 तलवारी जप्त करून मुद्देमाल व आरोपी यांना पोलीस ठाणे बदनापूर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरील माहिती पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांना कळताच सदर आरोपीकडून विचारपूस करून माहिती घेतली असता अबुजर सय्यद जबीर वय 19 वर्षे राहणार बदनापूर याने बदनापूर येथील त्याच्या राहता घरामध्ये 3 तलवार व 2 खंजीर लपून ठेवल्याचे सांगितल्याने पोलीस ठाणे बदनापूर येथील अधिकारी व अंमलदार यांचे पथकाने आरोपीच्या ताब्यातून 3 धारदार तलवारी व 2 खंजीर जप्त केले आहे. असा मुद्देमाल मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास police head constable BS Jarad हे करत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक जयस्वाल, सहाय्यक फौजदार Santosh Sawant, police head constable BS Jarad, police constable SJ Tadvi, police constable Golwal, सर्व पोलीस ठाणे बदनापूर यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.